ऋषीपंचमी असल्या असल्यामुळे सिंहस्थ मूलस्थान श्री कपिलधारा तीर्थ येथे भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि महिलांचे जे व्रत असतं त्या व्रताची सांगता इथं ऋषीपंचमीला कपिलधारा तीर्थ तीर्थ येऊन महिला आज व्रताचं हे करतात. आणि आज सकाळपासूनच इथे कमीत कमी आज सत्तर ते ऐंशी हजार लोकांनी आता इथं हजेरी लावलेली आहे आणि दरवर्षी कपिलधारा तीर्थात गर्दी वाढतच चालली आहे. आणि इथे आम्ही आता पूर्ण कपिलधारा ग्रुप आणि कपिलधारा तीर्थातर्फे इथे आता महाआरती केली आणि जी पालखी निघून जी परत आपलं जे वरतं जे कुंड आहे, जे मेन कपिलधारा आहे, तिथे परत आम्ही हर म्हणजे भोले शंकराला आम्ही इथे परत स्नान करून आणि विधिवत आम्ही जे आमचं पिंडी आहे, पिंड आहे, त्या पिंडीवर परत मुखवटा चढून आणि महाकालचा जो आहे आमचा जो देख हे असतो सजावट असते, ती सजावट करून आम्ही ही पालखीची सांगता तिथे करणार आहोत. आणि इथे आज जे निसर्ग सौंदर्य वातावरण आहे, या वातावरणात आज ज्या भाविकांनी खूप मोठा आनंद इथे कपिलधारा तीर्थ घेतला आहे. आणि हे सिंहस्थ कुंभमेळ्याचं मूळ स्थान असल्यामुळे येथे पूर्ण महाराष्ट्रातून आणि भारतातून खूप भाविक येथे येत असतात आणि आज हे पालखीचा हा जो आनंद आहे हा सगळं भाविकांनी येथे घेतलेला आहे.